पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट पासून सुरू होणाऱ्या महाराष्ट्र जमीन धारणा तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत एकत्रित करण्याबाबत सुधारणा अधिनियम दोन हजार सतराच्या आधी ज्या काही जमिनी अकृषिक कारणासाठी आपण देण्यात आलेल्या आहेत त्या अकृषिक कारणासाठी दिलेल्या जमिनींच्या संदर्भामध्ये जे हस्तांतर करत असताना किंवा त्या जमिनी त्यांनी वापरात न आणता त्या जर सरकार जमा करण्याच्या नोटिसेस दिलेल्या असतील तर अशा संदर्भामध्ये पंचवीस टक्के अधिमूल्य घेऊन त्या निर्मित करण्याचा आपला नियम आहे. आता हा जो पाच टक्केचा अंता हा हा अत्यंत चांगला आहे. या माध्यमातून बऱ्याच लोकांना त्याचा लाभ होऊ शकेल. परंतु माझा एक दोन तीन प्रश्न या संदर्भामध्ये मी आहे की अकृषी कारणासाठी शासनाच्या माध्यमातून ज्या काही जमिनी आतापर्यंत दिलेल्या आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये, या अकृषी कारणासाठी दिलेल्या जमिनी ह्या शहरी भागात आहे, काही ग्रामीण भागामध्ये आहे. काही ग्रामीण भागातल्या जमिनी वेगवेगळ्या प्रयोजनासाठी आहेत, शहरी भागातल्या जमिनी ज्या काही इमारती वगैरे बांधण्यासाठी आपण दिलेल्या आहेत. मला की मुंबईसारख्या शहरामध्ये अनेक अशा जमिनी फार पूर्वीपासून लीजवर दिलेल्या आहेत, ज्या अकृषी खऱ्याखुऱ्या अकृषी कारणासाठी वापरासाठी आपण त्या जमिनी दिलेल्या आहेत. त्यामधल्या बहुसंख्य जमिनी ज्या आहेत त्या आपल्या मुंबईच्या चर्चगेट वगैरे भागामध्ये किंवा आपला जो नवीन मुंबई आपल्या ह्याचा भाग आहे विधान भवनाचा वगैरे त्या भागाच्या पलीकडच्या भागामध्ये लीजवर मोठ्या प्रमाणावर जमिनी आपण दिलेल्या आहेत. आता बऱ्याच ठिकाणी त्याच्यावर इमारती उभ्या राहिल्या, फ्लॅट उभे राहिले आणि फ्लॅट उभे राहिल्यानंतर त्या फ्लॅटधारकांची विनंती अशी राहते की हा फ्लॅट आता आमच्या नावावर करून द्या. पंचवीस वर्ष झाले, पन्नास वर्ष झाले. पूर्वीच्या लीजच्या जमिनी ज्या दिलेल्या होत्या त्या नव्याण्णव वर्षाच्या करारानं दिलेल्या जमिनी होत्या. नव्याण्णव वर्षाचा करार संपायला अजून पन्नास वर्ष कदाचित असू शकतील किंवा काहींचे चाळीस वर्ष राहिले असतील, काहींचे तीस वर्ष राहिले असतील. ज्यावेळेस नव्याण्णव वर्षाच्या किंवा काही जमिनी दिल्या त्या दोनशे वर्षाच्या कराराच्या ब्रिटिशांच्या कालखंडामध्ये दिलेल्या आहेत. आता दोनशे वर्षाची लीज संपायला बऱ्याच वर्ष आपल्याला वाट बघावी लागणार आहे. म्हणून त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे यामधून जे शासनाच्याही उपयोगी आहे किंवा शासनाच्या फायद्याचं आहे की अशा लीजवर दिलेल्या जमिनीवर जे फ्लॅट बांधलेले आहेत जुन्या कालखंडामध्ये मुंबईसारख्या शहरात, अनेक शहरांमध्ये असू शकतील, त्या ठिकाणी हे फ्लॅट त्यांच्या नावावर करून देणे. नावावर करून देत असताना आपण करायचं ठरवलं, पण अधिमूल्य जर पंचवीस टक्के त्याच्यासाठी लागत असेल तर आता तुम्ही बा तुम्ही म्हटलंय की रेडी रेकनरच्या पंचवीस टक्के, आता पाच टक्के आहे पण रेडी रेकनरच्या पंचवीस टक्के आहे. आता पंचवीस टक्के रेडी रेकनरच्या जर त्याच्या जमिनीची किंमत ठरवायला लागली, फ्लॅटची किंमत ठरवायला लागली तर त्याचे दहा कोटी, पाच कोटी, एक कोटी होऊ शकेल. आणि ह्या जीर्ण झालेल्या इमारती आहेत किंवा त्याच्या जास्त आहेत, त्यामुळे पंचवीस टक्के त्याला भरणं शक्य नसतं किंवा तुमच्या नावावर लावून देण्याच्या संदर्भात शक्य नसतं. तुम्ही काय करणार आता याच्यामध्ये की पाच टक्के जरी अधिमूल्य घेतलं त्याच्यामध्ये तरी त्याच्या नावावर लावणार नाही आहे, ती जमीन तुमच्या नावावरच ठेवणार आहे, ती लीजची जमीन आहे. यामधून फरक लक्षात घ्या तुम्ही की जे फ्लॅट आहेत ते त्यांना नावावर लावून देण्याच्या संदर्भामधली त्यांची मागणी आहे आणि ती जर आपण मागणी मान्य करून रेडी रेकनरच्या पाच टक्के दरापेक्षा त्यांनाही लागू केलं तर त्याच्या माध्यमातून पुणे आता पाच टक्के दरा पाच टक्के रक्कम भरून तुझ्या नावावर लावून टाकतो. एरवी तुमच्या नावावर ती इमारत होणारच नाही आहे. दोनशे वर्ष, शंभर वर्ष, पन्नास वर्ष वाट बघायला आपल्याकडे कुठं आहे, नाहीतरी पन्नास वर्षानंतर आणखी ते तुम्हाला मिळेल याची गॅरंटी आता नाही आहे. म्हणून त्याला ते पूर्णपणे त्याच्या नावावर करून देणं आणि त्याच्याकडनं पाच टक्के अधिमूल्य बाजार भावाच्या किंवा तुम्हाला ते ठरवता येईल रेडी रेकनरच्या किंवा बाजार भावाच्या, जे तुम्हाला योग्य वाटेल त्या दराने ते पाच टक्के घेतले तर आपल्याकडे कोट्यवधी रुपयाचा महसूल या माध्यमातून आपल्याला ज जमा होऊ शकेल. दुसरा प्रश्न याच्याशी निगडीत असा आहे की हे झालं आपण खऱ्या खुऱ्या कारणासाठी अकृषी कारणासाठी दिलेल्या जमिनीच्या संदर्भामध्ये काही ठिकाणी म्हणजे थोडासा वेगळा जरी असला तर यामधून रेव्हेन्यू मिळण्याच्या संदर्भामध्ये की आपल्याकडं महाराष्ट्रभरामध्ये बऱ्याच एकोणीसशे एकोणसाठ पासून एकोणीसशे एकोणसत्तरला महापूर आले मोठ्या प्रमाणावर आणि त्या महापुरांमध्ये एकोणीसशे एकोणसाठला माझ्या मतदारसंघामध्ये अकरा गावं असे आहेत की त्या महापुरामुळे बाधित झाले, त्या सगळ्यांच्या सगळ्या गावा बुडाले. त्या कालखंडामध्ये सरकारने काय केलं, नवीन एक मिनिट जरा, त्या कालखंडामध्ये सरकारने काय केलं की त्यांना म्हणाले की आता पुनर्वसनाचा कायदा होता, एकोणीसशे एकोणसाठला पुनर्वसनाचा कायदा नव्हता, त्यामुळे त्यांचं पुनर्वसन करावं कायद्यानुसार हे त्यावेळेस शक्य नव्हतं. मग अशा ठिकाणी सरकारने त्यांना सांगितलं की या जमिनी मोकळ्या आहेत महसूलच्या, या महसूलच्या जमिनीवर तुम्ही तुमचे घरं बांधा आणि तिकडे राहायला जा. त्याप्रमाणे हे घरं बांधून त्या ठिकाणी राहायला गेले. महाराष्ट्रभरामध्ये ही मोठ्या प्रमाणावर परिस्थिती आहे. त्या महापुरांमध्ये जमिनीमधून जे पूरग्रस्त आहेत त्याला आपण पूरग्रस्त नाव दिलं नंतरच्या कालखंडामध्ये, त्या पूरग्रस्तांच्या ज्या जमिनी आहेत जे आता बसलेले ते त्या जमिनीवर आता एकोणीसशे एकोणसाठ पासून तर आजपर्यंत दोन हजार चोवीस पर्यंत म्हणजे चाळीस आणि चोवीस चौवेचाळीस पंचेचाळीस वर्ष आज झाले. या पंचेचाळीस आपण जवळपास पंचेचाळीस नाही म्हणजे हा जे काही झाले असते त्या कालखंडामध्ये आजपर्यंत त्यांनी वारंवार प्रयत्न केला की ह्या जमिनी आमच्या तरी नावावर लावून द्या, कारण आम्हाला तर नावावरही लावून देता येत नाही. पन्नास जवळपास सत साठ सत्तर वर्ष झाले. आता अशा ठिकाणी ह्या जमिनी ज्या आहेत, माझी विनंती सरकारला असे आहे की राज्यभरामध्ये माझ्याकडे माझ्या मतदारसंघातलं उदाहरण आहे की ज्या अकरा गावांच्या संदर्भामध्ये म्हटलं होतं, आजही माझा विशेष उल्लेखाद्वारे तो मांडणार होतो की एकोणसाठमध्ये जळगाव जिल्ह्यात पूर्णा नदीला आलेल्या महापुरात नदीकाठावरील मुक्ताईनगर तालुक्यातील रिगाव, कोऱ्हाळा, पिंपराळा, घोडसगाव, नानवेल, महालखेडा, थेरोळा, बोदवड, निमखेडी बुद्रुक, इच्छापूर आणि मुक्ताईनगर असे एकूण गावे युद्ध पातळीवर स्थलांतरित करणे, त्या गावांना पूरग्रस्त म्हणून असलेला दर्जा अद्याप या गावांच्या भूमी अभिलेख विभागाकडे नोंद न करणे, मालमत्तेचे सातबारा उतारा मिळत नसल्यामुळे खरेदी विक्रीचे व्यवहार न होणे, सदर गावांना दर्जा देणे, दर्जा महसुली दर्जा देऊन त्यांना हे करणे. प्रश्न असा आहे की त्या सरकारने सांगितलं म्हणून ते महसुली जागांवर बसले. ज्या ठिकाणी सिंधी समाज किंवा पाकिस्तानमधून आले जे निर्वासित लोक त्या कालखंडामध्ये आले होते, या निर्वासितांना आपण अशा जमिनी दिल्या की तुम्ही बसा गावाबाहेर, जिथे जिथे जमीन असेल तिथे ते निर्वासित बसले, म्हणजे सिंधी लोक त्या ठिकाणी बसले. नंतर ज्या कालखंडामध्ये सिंधी समाजाच्या असं लक्षात आलं की या जमिनी आमच्या नावावर नाहीच आहे, कारण त्यात नुसतं बसून दिल्या. जसं महापुरामध्ये हे लोक बसले तसे सिंधी समाज सरकारी जमिनीच्या जमिनीवर बसले. बसल्यानंतर त्या ठिकाणी वर्षानुवर्ष राहिले, इमारती बांधल्या, सिंधी कॉलनीज उभ्या राहिल्या, मोठ्या मोठ्या कॉलनीज उभ्या राहिल्या, पण नावावर नाही. मग नावावर करत असताना ते ट्रान्सफर करायचे असलं तर पंचवीस टक्के रक्कम भरावी लागत, त्यावेळेस पन्नास टक्के भरायची. यांना पन्नास टक्के भरावे लागत होते की बा तुमचं घर विकायचं आहे दुसऱ्याला, त्या घराचं मूल्य पन्नास टक्के भरा आणि मग दुसऱ्याच्या नावावर ते जमीन होईल. म्हणजे एवढ्या मोठ्या जमिनीचे पैसे ते भरू शकत नव्हते घराचे. तर अशा ठिकाणी जसं त्या पुनर्वसित लोकांसाठी आपण निर्वासित लोकांसाठी नवीन नियम केला मधल्या कालखंडामध्ये, आणि त्या नियमानुसार त्या जागा त्यांच्या नावावर लावण्याच्या संदर्भामध्ये ज्या ब वर्ग जमिनी होत्या त्या वर्ग करून दिल्या, ज्या बी क्लासच्या होत्या त्या ए क्लास करून दिल्या आणि त्यांच्याकडून विशिष्ट रक्कम आपण त्यांच्यामध्ये घेतली. माझा प्रश्न असा आहे, तुकडेबंदीच्या कालखंडामध्ये आता हे जे पूरग्रस्त जे आहेत, हे मी तुम्हाला मगाशी जे सांगितले, जे महसूल भागामध्ये बसलेले आहेत, ज्यांना आता साठ वर्ष झाले त्या ठिकाणी बसलेले तर ते उठू शकत नाही, त्यांचं पुनर्वसन कायद्यामध्ये पुनर्वसनमध्ये ते बसवू शकत नाही. अशा प्र यांच्यासाठी जर पाच टक्क्याचा नियम तुम्ही आता लागू करता, लागल्यास पाच टक्के रक्कम त्यांच्याकडनं जमिनीच्या अधिमूल्याची घ्या, पण ह्या जमिनी त्यांच्या नावावर लावून द्या, कारण साठ वर्ष झाले त्या ठिकाणी ते राहत आहे. असंही अतिक्रमण कायम करतो आपण, पण अतिक्रमण नाही आहे, ह्या सरकारच्या सूचनेनं बसलेले लोक आहेत. पण प्रश्न असा आहे की त्यांचं नाव आता जमिनीच्या संदर्भामध्ये महसूल खात्यामध्ये कुठेही नोंद होत नाही.
त्यांना सातबारा उतारा मिळत नाही, त्यांना कोणत्याही सवलतींचा लाभ मिळू शकत नाही. आता या कारणासाठी तुम्हाला पैसे मिळतील आणि त्यांचे गैरसोय दूर होईल. महाराष्ट्रामधल्या सगळ्यांचा जर आढावा काही जिल्हाधिकाऱ्याने घेतला की अशा स्वरूपाचे जे पुराखाली पूरग्रस्त झालेले आहे, जे महसूल खात्याच्या जमिनीवर अकृषिक कारणाच्या जागासाठी त्या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांच्या नावावर ते जमिनी करून देणे आणि त्यांना ते हे करणे. तिसरा प्रश्न माझा असा आहे याखाली अध्यक्ष महोदय की आपण म्हटलेलं आहे यामध्ये की नियमाधीन केल्याच्या दिनांकापासून पाच वर्षाच्या कालावधीमध्ये अशा खऱ्याखुऱ्या अकृषिक वापरास सुरुवात न केल्यास परिणामी अशी जमीन जिल्हाधिकाऱ्याकडे जमा करेल. आपण याच्यामध्ये म्हटलेलं आहे नियमामध्ये की एखाद्याला जमीन दिली ज्याने खऱ्याखुऱ्या अकृषिक प्रयोजनासाठी वापरायची आहे, ती जमीन त्याने वापरली नाही, म्हणजे ज्या कारणासाठी दिली त्या कारणासाठी त्याने वापरली नाही, पाच वर्षासाठी केली. ज्यासाठी आपण एन एसाठी किंवा नॉन ॲग्रिकल्चर पर्पजसाठी ज्या ठिकाणी आपण जमिनीचा परवानगी देतो आणि एन एच्या जागेवर जर त्याने पाच वर्षामध्ये बांधकामच केलं नाही तर तो एन ए रद्द करण्याच्या संदर्भामध्ये एक नियम आपण केलेला आहे. किंवा तू जर त्याच्यावर बांधकाम केलं नसेल तर ज्या प्रयोजनासाठी तू एन ए केलेला आहे त्या प्रयोजनासाठी न वापरल्यामुळे तुझी एन एची परवानगी रद्द करण्यात येत आहे. आता या ठिकाणी असंच आपण म्हटलेलं आहे की अकृषी कारणासाठी ज्या जमिनी दिलेल्या आहे ज्या पाच वर्षामध्ये त्यांना जर वापरल्या नाही तर न वापरलेल्या जमीन सरकार जमा केल्या जाता येईल किंवा त्याला त्याच्या अधिमूल्य शेजारचा जो आहे त्या शेजाऱ्याला ती जमीन आपण बाजारभावाप्रमाणे किंवा योग्य त्या दराने देऊ. जर त्या शेजाऱ्याने घेण्यास नकार दिला तर ती जमीन सरकारकडे जमा करून ती लिलावाद्वारे विकण्यात येईल. अशा स्वरूपाची पद्धत म्हणजे अशा स्वरूपाचा नियम हा आपण या ठिकाणी केलेला आहे. माझा विनंती अशी आहे की पाच वर्ष त्याने वापरले नाही, एखाद्या ठिकाणी विशिष्ट परिस्थितीमध्ये पाच वर्ष तो वापरू शकत नाही आणि त्याने तसा अर्ज करू शकत अर्ज केलेला आहे किंवा मी वापरत नाही किंवा मला वापरता येणार नाही, तर त्याला अशा स्वरूपाची सवलत देण्याची गरज आहे. अन्यथा काही कारणं असतात बरेच ग्रामीण भागामध्ये येणे केल्यानंतर त्या ठिकाणी ते येणे विकले जात नसतील किंवा येण्याच्या ठिकाणी काही बांधकामं केले गेलं नसतील तर येणे रद्द करणं हा त्याचा अर्थ उपाय नाही, तर त्याला दंड करणं, त्याला मुदतवाढ देणं अशा स्वरूपाच्या काही उपाययोजना त्याच्या संदर्भामध्ये आपल्याला करता येतील. आणि ह्या करत असताना अकृषिक कारणासाठी जेवढ्या काही जमिनी वापरलेल्या आहेत, मला असं वाटतं की याच पद्धतीनं लीजवर ज्या जमिनी आपण दिलेल्या आहेत, ज्या काही शिक्षण संस्थांना दिलेल्या आहेत, काही क्रीडांगणासाठी दिल्या, अन्य कारणासाठी अनेक ठिकाणी आपण अशा जमिनी देतो किंवा जमिनी देण्याच्या संदर्भामध्ये नियम आहे. आत्ता आपण या जमिनी देत असताना पूर्वीच्या कालखंडामध्ये ह्या जमिनी पन्नास वर्ष एकोणपन्नास वर्ष करारानं आपण देत होतो. आता मधल्या कालखंडामध्ये आपण त्या पंधरा वर्ष ते एकोणतीस वर्षापर्यंतच आपण देतो. एकोणतीस वर्षाच्या वर त्याला परवानगी आता अकृषिक कारणासाठी वापरायसाठी असेल तर देत नाही. आता याच्यामध्ये प्रॉब्लेम्स काय होतात की पंधरा वर्षाच्या करारानं तुम्ही दिली, दर पंधरा वर्षांनी तुम्ही म्हणता की बदलवत घ्या, म्हणजे रिन्यू करा, तुमच्याकडनं काढून घेणार नाही, पण पंधरा वर्षासाठी तुम्हाला जमीन दिली आहे, पंधरा वर्षानंतर तुम्ही ते रिन्यू करून घ्या. आता त्याच्यावर इमारत उभी करायची आहे, शाळेची इमारत उभी राहिली, महाविद्यालयाची इमारत उभी राहिली, तर पंधरा वर्षानंतर परत रिन्यू करत घेतल्यापेक्षा जिथे काही महाविद्यालय उभे करायचे असतील किंवा अन्य काही प्रयोजनासाठी स्थायी इमारती ज्या ठिकाणी उभ्या करायच्या असतील त्या ठिकाणी पंधरा वर्षाच्या कराराला न देता त्या एकोणतीस वर्ष किंवा एकोणपन्नास वर्ष देण्याची प्रथा सुरू करावी. ज्या संस्था असतील, त्या ट्रस्ट आहेत, ह्या ट्रस्टला जमिनीवर देतो आपण, पण पंधरा वर्ष झाले की लगेच पंधरा वर्षात एखाद्याला नाही आठवलं की ते सरकार जमा होऊन घेते किंवा त्याला आपले नोटीस देते की तू जमीन सरकार जमा का करून नये. आता त्याचं बांधकामं केलेले असतात किंवा ज्या प्रयोजन शाळा बांधल्या आहेत, कॉलेज बांधले, अन्न बांधले असतात, त्याच्या बरोबरीला ज्या ठिकाणी क्रीडांगणं दिलेले आहेत, काही महाविद्यालयांना काही शाळांना आपण क्रीडांगणं दिले आहेत, जे क्रीडांगणं अकृषिक प्रयोजनासाठी आहे. क्रीडांगणं नाही, मला मंत्री महोदय समोर दिसले पाहिजे. तुम्ही जर तेवढं सावधगिरी बाळगत जा. क्रीडांगणासाठी ज्या जमिनी दिलेल्या आहेत, माझं सरकारला विनंती आहे की त्या पंधरा वर्षासाठी देऊच नाही. त्या द्यायच्या असतील तर तीस वर्षासाठी द्या, पन्नास वर्षासाठी द्या. आता क्रीडांगण पंधरा वर्षासाठी द्यायचे आणि पंधरा वर्षानंतर परत त्याच्याकडून तुम्हाला नाही तुम्ही रिन्यू केलं तर काढून घ्यायचं, तुम्ही लागलं तर लीज वाढवून घ्या, ते लागलं तर थोडा पैसा वाढवून घ्या. पण राज्यभरामध्ये क्रीडांगणासाठी देत असलेल्या जमिनी ज्या आहेत त्या कोणत्याही स्थितीमध्ये पंधरा वर्षाच्या करारांना देऊ नका, तर त्याचे करार एकोणतीस वर्ष किंवा त्या ठिकाणी एकोणपन्नास वर्ष असे करण्यात यावे. अनेक ठिकाणी अनेक प्रयोजनासाठी आपण सरकारी जमिनी देतो ज्या अकृषिक प्रयोजनासाठी आहे. अशा अकृषिक प्रयोजनासाठी दिलेल्या जमिनीच्या संदर्भामध्ये बऱ्याचदा सरकार दरबारी नोंद नसते, किंवा आपण दिलेली जमीन असली तर ते भूमापन अधिकारी जो आमचा असतो, काय नाव त्याचं, लँड रेकॉर्डवाला, त्या लँड रेकॉर्डकडे जात असताना तो करायला तयार नव्हतो, तो पंधरा वर्षाची म्हणतो मी नाही करणार. असं कसं करणार नाही? पंधरा वर्षाची जरी असली तरी भूमापन अधिकाऱ्याने लँड रेकॉर्डकडे त्याची नोंद केली पाहिजे, रजिस्ट्रेशन केलं पाहिजे किंवा पंधरा वर्षासाठी दिली पाहिजे, त्याचा उतारा जो आहे तो त्याच्या नावावर त्याने पंधरा वर्षासाठी करून दिला पाहिजे. अशा ज्या जमिनीच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या कारणासाठी उल्लंघन होत असेल, खऱ्या खुऱ्या अकृषी कारणासाठी तुम्ही जमीन दिली आणि जमीन दिल्यानंतर त्याचा कमर्शियल वापर झाला किंवा औद्योगिक प्रयोजनासाठी वापर झाला, ज्या पर्पजसाठी वापर झाला त्या पर्पजसाठी जर त्याने ते वापरले नाही, ज्या प्रयोजनासाठी त्याने वापरले नाही, तर आपण त्या काढून घेण्याची भूमिका घेतो. नोटीस देतो आपण की बा तुझं हे आम्ही काढून घेऊ वगैरे, तुम्ही आमच्या शर्तीचं उल्लंघन केलं, शर्तभंग झाला म्हणून तुम्ही ते काढून घेण्याची भूमिका घेता. बऱ्याच ठिकाणी असं असतं की काही कारणासाठी काही संस्था ज्या शैक्षणिक असतील, ट्रस्ट असतील, अशा असतील, धर्मदाय असतील, अशा संस्थांच्या ठिकाणी परवानगीसाठी अर्ज करतात की मला दहा टक्के अनुज्ञेय आहे तर दहा टक्के मला परवानगी द्या, आणि कदाचित परवानगी मिळाली आणि बांधकाम केलं तर ते अनुज्ञेय असताना शर्तीचं उल्लंघन झालं ही गोष्ट खरी आहे, पण त्यांना बांधकाम दहाच टक्के केलेलं आहे, म्हणजे नियमानुसार बांधकाम त्यांनी दहा टक्के केलं तर त्याला परवानगी दिली पाहिजे. अशा स्वरूपात सरकार जमा होता कामा नये, अशा स्वरूपात तर सरकार जमा करता कामा नये. त्याने ते आणि ह्याच्यामध्ये साधारणतः जिल्हाधिकाऱ्याला या संदर्भामधले अधिकार असतील की त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याला हे अधिकार आहेच, त्याला रेग्युलाइज करण्याच्या संदर्भातले अधिकार आपण जिल्हाधिकाऱ्याला प्रदान केलेले आहे. त्याच्यानंतर जे असतील तर शासनाला अधिकार त्याच्यामधले आहेत, त्यामुळे शासनापर्यंत आपण त्या ठिकाणी जाऊ शकतो किंवा नियमानुसार करू शकतो. एक याच्यामध्ये आहेत की मगाशी एक बोलताना सांगितलं, तो परत परत जरी बोलत असलो मी, म्हणजे सर्वांनीच हा विषय गांभीर्याने घेतलेला आहे सभागृहामध्ये, की एक गुंठा किंवा तुम्ही आता दहा गुंठ्याच्या वर घेता येणार नाही, आपला हे कर दहा गुंठ्याच्या आत तुम्हाला खरेदी करता येणार नाही. ठीक आहे, पण दहा हजार स्क्वेअर फूट जमीन घेणं म्हणजे ग्रामीण भागामध्ये किंवा शहरी भागामध्ये कोणत्याही व्यक्तीला जर बंगला बांधायचा असेल, घर बांधायचं असेल तर त्याला कदाचित दोन हजार स्क्वेअर फूटची गरज असेल, किंवा ज्यासाठी बेघर वस्तीसाठी तुम्ही नियम केलेला आहे की त्याला तीस बाय तीसची जमीन लागणार. पंतप्रधान आवास योजनेचे अनेक बांधकामं याच्यामुळे रखडलेले आहे.
या राज्यामध्ये पंतप्रधान आवास योजनेचे जे घरं बांधायचं रखडलेलं आहे ते निवड या प्रयोजनासाठी रखडलेलं आहे की त्यांना एक गुंठा जमीन विकत घेता येत नाही. एक गुंठा जमीन विकत घेतली तर त्याचं त्याच्यावर तीस बाय तीसचं घर होऊ शकतं. आणि पंतप्रधान आवास योजनेमध्ये पहिली अट अशी दिलेली आहे की तुम्ही घराचा उतारा आणा तीस बाय तीसचा, तुमचा उतारा असेल तर तुम्हाला घरं मंजूर करा. हे नियम बाय घरकुल भरपूर मंजूर होऊन राहिलेत, पण तो नियम जर पंतप्रधानांच्या या योजनेचा पाहिला तर तुम्ही तो उतारा घराचा दाखल करा. आता बरं हजारो नाही लाखो लोकांना यापासून या घरकुलांपासून वंचित राहावं लागतं. माझी विनंती आपल्याला अशी आहे की यामधला विशिष्ट परिस्थितीमधला हा नियम जो आहे तो शिथिल केला पाहिजे. कोणता माणूस आहे की द-, प्रत्येक ठिकाणी दहा हजार स्क्वेअर फूटच घर त्याला घेता येईल, त्याला हजार स्क्वेअर फूट घ्यायची परवानगी असली म्हणजे एन एच्यासाठी तरी निदान एन ए अकृषिक मधला एन एचा जो प्रकार आहे त्या प्रकारामध्ये हजार स्क्वेअर फूट, दोन हजार स्क्वेअर फूट, पाच हजार स्क्वेअर फूट त्या प्लॉट धारकाला घेता आलं पाहिजे, खरेदी करता आलं पाहिजे. त्याला तेच खरेदी करता येते ना, दहा हजार खरेदी करा कसं काय शक्य आहे त्याच्यामध्ये. म्हणून ह्या नियमाची त्याच्यामध्ये तुम्ही कंपल्सरी मला वाटतं की तातडीनं सुधारणा केली पाहिजे. फार मोठा असंतोष याच्या संदर्भामध्ये जनमानसामध्ये आहे आणि हा असंतोष जो आहे हा दूर करण्यासाठी ह्या याच्यामध्ये दुरुस्ती आपण केलीच पाहिजे अशी माझी आपल्याला एक विनंती राहणार आहे. अकृषिक प्रयोजनासाठी ज्या काही जमिनी दिल्या गेलेल्या आहेत ह्या जमिनीच्या संदर्भामध्ये जिल्हाधिकाऱ्याकडे सर्वेक्षण झालं पाहिजे. अनेक जमिनी अशा शहरी भागामध्ये किंवा जमिनीमध्ये की सरकारनं जमिनी दिल्या, ज्या कारणासाठी दिल्या त्या कारणाच्या ऐवजी दुसऱ्याच कारणासाठी ते वापरायला लागले, परंतु आपल्याकडे अशी यंत्रणा नाही आहे. तलाठी आहे, सर्कल आहे, पण त्याच्याकडे अनेक कामं असल्यामुळे तो त्या ठिकाणी बघतो तसे नाही आहे. मूल्यवान जमिनी सरकारच्या ज्या ते मूल्यवान आहेत, जे पैसे फार मोठ्या प्रमाणात आपल्याला मिळू शकतात, अशा जमिनी अकृषी कारणासाठी घ्यायच्या आणि वेगळ्या कारणासाठी वापरायच्या हे फार मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. नियमानुकूल पैसे जमा करा, सरकारच्या ट्रेझरीमध्ये पैसा येईल, मोठ्या प्रमाणावर पैसा त्याच्या माध्यमातून जमा होईल. म्हणून अशा स्वरूपाचं सर्वेक्षण करण्याची यंत्रणा मजबूत केली पाहिजे. लँड रेकॉर्ड असेल, भूमापन अधिकारी असेल, सिटी सर्वेचा अधिकारी असेल, या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या पाहिजेत की याच्यामध्ये त्याच्यावर नोंद असली पाहिजे की हा खरंच वापरतो का नाही वापरतो. रिन्युअल करत असताना नोंद असली पाहिजे. पंधरा वर्ष करार संपला तर सोळाव्या वर्षी ज्यावेळेस आपण रिन्यू करायला जातो त्याच्याकडे जमिनीची, तर सोळाव्या वर्षी त्यांना तपासलं पाहिजे की खरोखरच त्या कारणासाठी हे वापरलेलं आहे का नाही वापरलेलं आहे. आणि म्हणून यामधून आपल्याला मी विनंती करणार आहे की खऱ्याखुऱ्या अकृषी कारणासाठी जे काही आता सूचना केलेल्या आहे सूचनाच्या संदर्भामध्ये अंमलबजावणी व्हावी. आपण जो कायदा आणलेला तो स्वागतार्ह आहे.
पंचवीस टक्क्यापासून पाच टक्क्यापर्यंत आणण्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर लाभ होईल, फार मोठ्या प्रमाणावर ट्रेझरीमध्ये पैसा येईल. परंतु ह्याच्यामधले जे दोष आहे ते दोष दुरुस्त केले तर याच्यामधून अधिक लोकांचा प्रतिसाद मिळू शकेल. आज आपण सत्तर दोन हजार सतराला कायदा केला, या आठ वर्षामध्ये याला प्रतिसाद मिळाला नाही, तो पंचवीस टक्के मिळाला नाही, तो आता पाच टक्क्यानंतर अधिक मिळेल अशी अपेक्षा मिळेल, मला असं वाटतं की मिळेलच. पण माझी जी सूचना आहे की मुंबईसारख्या किंवा मुंबईमध्ये प्रामुख्याने मुंबईसारख्या शहरांमध्येच लीजवर दिलेल्या जमिनींवर जे फ्लॅट्स आहे ते तुम्हाला मिळणारच नाही आहे, ते त्याच्या नावावर करून टाका ना, पैसे काय त्याच्याकडनं रेडी रेकनरच्या दराने तुम्ही पाच पाच टक्के दहा टक्के पैसे घ्या, करोडो रुपये आपल्याकडे ते जमा होतील, त्या माध्यमातून रेव्हेन्यू जमा होईल. काढलेल्या कायद्याचं या संदर्भामध्ये एक नीटनेटका कायदा या ठिकाणी आणावा. नियम करत असताना कायदा आणला पण याचे नियम ज्यावेळेस करत असताना तर त्या नियमांच्या तरतुदीमध्ये या सगळ्या बाबींचा समावेश व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय मिटकरी. मिटकरी नंतर
विषय तो विषय घेऊ.
ते नंतर.
माझी माझी एक सूचना आहे फक्त मंत्री.